मराठा आरक्षणाबाबत मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत मनोज जरांगे यांनी सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर मुख्यमंत्र्यांसमोर पुन्हा ठाम भूमिका मांडली. सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यायला हवं असं सांगत सरकारनं यावर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी त्यांनी बैठकीत केली. तसंच अंतरवाली आणि बीडमधील आंदोलनातल्या आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी या बैठकीत त्यांनी लावून धरली. लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्यांवरील गुन्हे मागे घेणार असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनीही केलाय.
ज्याची नोंद सापडली त्याचे सगळे सोयरे, म्हणजे सगळे सोयरे याचा अर्थ काय की ज्याच्याशी आपलं सोयरपण होतंय तो, परंतु आमच्या शब्दाचा गैरअर्थ केला गेला की सगळे सोयरे म्हणजे आईची जात लावली पाहिजे, आईची जात असा त्याचा शब्द लावला गेला. सगळे सोयरे म्हणजे ज्याचं सोयरपण तिथं होतंय किंवा मला एखाद्याकडं मुलगी द्यायची किंवा आमच्या घरात करायची, ते सगळे सोयरे हे असलेच पाहिजेत. तर काही लोक पुण्याला असतानाही इकडं नाव घेऊन अटक केलेले आहेत. काही विद्यार्थी बीडमधले ते मेस बंद झालते त्या दिवशी, त्या घोळामुळं गोंधळामुळं त्या म्हणून मेस बघायला गेले होते, ते पोरं सुद्धा शिक्षणात असताना मध्ये टाकलेत. असे निष्पाप लोकांवरती विनाकारण गुन्हे. हे दोन मुद्दे केसेस आणखीन एकही मागं घेतलेले नाही. दोन दिवसाच्या आत ते वापस घेऊ असं सांगितलेलं होतं.
नाही, याच्यामध्ये एकच मी सांग.